पोलीस स्टेशनलाही मूर्ती जोडणी सुद्धा आपण सगळे तयार केली. द्या तुम्ही पंचाळ द्या हो तुम्ही.
ए, चहा घेणार हो का सगळे? हा हा, चहा घ्यायचा का सगळे?
तुम्ही चालू करा. हा, थांबा हो, थांबा आता. हा, तिकडे का सर्व गावकऱ्याच्या आग्रहास्तव बालाजी काका यांच्या जे काय कालचा प्रकार घडला आहे त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांनी काल एक नाराजी म्हणून असेल किंवा त्यांचा राग असेल किंवा त्यांना ती पटत नाही त्या दोषातून असेल, पण आम्ही आज दिवसभर चर्चा करून मतदारसंघातील किंवा या आपल्या मोहा जे काही गौरगणातील सर्व लोकांना विचारून सर्व लोकांच्या आग्रहास्तव बालाजी काका भातलावंडे यांचा आता रडायचं नाही तर लढायचे.
जाऊ द्या.
आपण शिवाजी महाराज मावळे अशा लहान लहान गोष्टीकडे लक्ष न करता हा एक विजयाचा पहिला टप्पा आहे. बालू काका तुम्ही घाबरू नका, समस्त दहिफळ गावकरी तुमच्या सोबत आहेत, सर्व गावकरी तुमच्या सोबत आहेत. ही एक पहिला विजयाचा टप्पा समजून तुम्ही तुमच्या मनाला कुठलीही चुरचूर बाळगू नका. तुम्ही आता ही विचार सोडून द्या, आपले लढायचंय. एवढे गावकरी तुमच्यापाशी उभा आहेत, एवढे गावकरी तुमच्याकडे आलेत, पैसे खर्चून सुद्धा एवढी माणसं जमा होत नाहीत, तेवढी तुम्हाला आम्ही पुढे घालून आणलंय. तुम्ही फक्त लढायचंय म्हणा, बाकीचं आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही लढू. बॅनरवर काय नसतंय, चित्रावर काय नसतंय, तुम्ही आमच्या मनात बसलाव, चित्रावर आणि बॅनरवर काय. त्यासाठी बालूकाकाचा एक प्रतिनिधी म्हणून पहिल्यापासून आपण सगळे गावकरी प्रतिनिधी हो, मी एकटा नाही, ही प्रतिनिधी म्हणून हे गावच प्रतिनिधी असं म्हणून सांगतो की आपल्याला आता लढायचंय आणि आपल्याला ही लढाई जिंकायची, नुसती लढायची नाही तर आपण नेहमी लढाई ही जिंकले जमाव. तर सर्व गावकऱ्यांनी त्यांना पाठिंबा आहे की नाही एवढं फक्त सांगायचंय. तुमचा सगळ्याचा पाठिंबा आहे का? दहिफळच्या बालू काकाला सर्वांचा पाठिंबा आहे का?
प्रथम जय शिवराय, नमस्कार. पहिल्यांदा प्रश्न करतो की गावात काही अफवा सुरू झाल्या किंवा मी कोणाकडून पैसे घेऊन कोणाला पाठिंबा दिलाय किंवा मी काही म्हणजे आर्थिक व्यवहार वगैरे केलाय. आजपर्यंत ज्या प्रकारे मी जगलोय वागलोय हे असला आलाहदरपणा आपल्या रक्तात पहिला बी कवा नव्हता, आता बी नाही, पुढे बी कधीच करणार नाही. कोणत्याही आर्थिक भ्रष्टाचारात आतापर्यंत बरोबर नाही, इथून पुढे बी बरोबर नाही.
काल खरं सांगायचं म्हणजे निवडणूक लढणं हे माझं स्वप्न बी होतं, मी ते गुंडाळून बी ठेवलं होतं, पण गावात कुणीच उमेदवारी दिली नाही आणि सगळीकडून माझं नाव पुढं आलं की बाबा तुझा फॉर्म राहू दे अपक्ष येणं, म्हणून ते आपण फॉर्म ठेवलेला होता. पण दहिफळची एक संस्कृती आहे, त्यात पुन्हा राजकीय संस्कृती अशी की इलेक्शन झाल्यानंतर मतदान संपल्यानंतर पाच वाजता आपल्या याच खंडोबाच्या मंदिरासमोर एक तळवट हाताळला जातो किंवा चटाया टाकल्या जातात. दोन तीन पार्ट्या जी काय पडलेल्या असतात इलेक्शन पुरत्या, त्या पार्ट्या एकत्रित येतात आणि त्या ठिकाणी चहा पाणी करतात आणि एकमेकाला सांगतात की बाबा आतापर्यंत काय जे झालं असेल ते तुम्ही विसरून जावा, आमची काही लोक चुकले असतील, तुमची काही लोक चुकले असेल, कुणाला चुकून कुणाचा शब्द वेडावाकडा गेला असेल, कोणीही मनात क्लेश बाळगायचा नाही. ही आपल्या गावची राजकीय संस्कृती. असं असताना आजपर्यंत दहिफळमध्ये कधीही कुणाच्याच बॅनरला बाहेर गावचा म्हणजे मला तर वाटतं त्या माढ्याहून येऊन एक ढोबळे लढलं होतं इथं खासदारकी, त्यांच्या सुद्धा बॅनरला त्यांनी कधी धक्का लावला नाही. पण मी का कुणाच्या मस्तकात बसलो होतो मला माहिती नाही. चोवीस तासात माझ्या एका बॅनरच्या बाबतीत तीनदा तो प्रकार घडला. पहिल्या वेळेस मी दगड चेक केलं, नालीतली घाण वर टाकलेली होती, माझ्या पोरानं ती पुसून घेतली. त्याच्यानंतर चिंगम चिटकीला चगळून चगळून, माझ्या माहिती त्यात त्यावेळेस ते थुकलेलंच असणार आहे, हातानं थोडा चिटकीला असणार आहे, ते मी पुतण्या असलेल्या वैभवनं काढून घेतला होता. परत पुन्हा तिसऱ्यांदा तो प्रकार घडला आणि त्याचे फोटो माझ्यापर्यंत आल्यानंतर मग मात्र माझं मन उद्विग्न झालं की आपल्या बाबतीत काय घडतंय ही बाब तिकडं राहू द्या, पण आणखी इलेक्शन किंवा मतदान पाच सहा दिवस असताना जर समजा एवढा तणाव असेल गावात, कोणाच्या मनात एवढं विष असेल, त्या नालीतल्यापेक्षा डोक्यात घाण जास्त असेल, आणि या माझ्या निवडणूक लढवल्यामुळं जर मला या दहिफळची राजकीय संस्कृती बदलत असेल तर ह्या निवडणुकीतून आपण थांबलं पाहिजे असं मला वाटलं. खरं तर मी सगळ्यांना तुम्हाला विचारून हा निर्णय घ्यायला होता, परंतु माझा स्वभाव थोडा तापड आहे, शीघ्र खूप आहे, त्याच्यामुळं मी ते सगळेच बॅनर काढले आणि त्या बॅनर जवळ व्हिडिओ काढून पोस्ट केला की या निवडणुकीतून मी माघार घेत आहे. त्याच्यानंतर कालपासून सगळ्यांचा आग्रह दबाव आहे की तू निवडणुकीतून माघार घेऊ नको, काही झालेलं असेल तरी तू निवडणुकीतून माघार घेऊ नको, मी निवडणुकीतून माघार घेण्यावर ठाम आहे. शेवट आज माझ्या सभेचा नावानं परवाना काढला, माझ्या परस्पर वेळ घेतली आणि या बैठकीला मला इथे उपस्थित राहण्याची जबरदस्ती केली. तुमच्या सगळ्यांच्या शब्दाला मान देऊन मी इथपर्यंत आलो.
मी पुन्हा एकदा सांगतो की बालाजी भातलवंडेची अवलाद नाही ती की पुन्हा कोण दहा पाच रुपये इलेक्शन मध्ये घेतला असतील. आतापर्यंत एखाद्या उमेदवाराचा कधी कुठं चहा पिलेला असेल तर चहाच पिलेला असेल, कुणाचं जेवायला सुद्धा कधी कोण्या उमेदवाराचं निवडणूक काळात, आताचीच निवडणूक सोडा, मागून मागच्या पाच पंचवीस वर्षात कधी मी केलेलं नाही. यावेळेस ही कवडीचाही आर्थिक व्यवहार मी कुणासोबतही केलेला नाही. काय माझे बँक खाते डिटेल्स तपासायचे असतील तपासा. चार दोन दिवसात मी काय कोणतं नवं काम करतोय का बघा, कालपासून काय पैसे जास्ती खर्च आले का बघा, तुम्हाला काय ज्या पातळीनं बघायचं असेल, कुणाला विचारून कुणाला साक्षी पुरावा करायचा असेल ते करा. आपली ती अवलाद नाही ना, आपण ती कधी केलेलं नाही. आता लोकांचं असं म्हणणं आलंय की तू कुणाला मत मागू नको, तू कुठल्या गावाला जाऊ नको, तू सभा घेऊ नको, बैठका घेऊ नको, काय करू नको, निवडणूक तू आमच्या हातात दी, तू फक्त एवढं सांग की मला मतदान टाकलं तरी चालतंय. असंच आहे ना? हो. म्हणजे पैशाचा वगैरे तर जोर आपल्याकडे नाही, तर ती पैसे खर्चून निवडणुका लढविणं हे आपल्या तत्वात नाही. मी अशी निवडणूक लढलो असतो तर निवडणूक या पंचायत समितीसाठी मर्यादा आहे पन्नास हजाराची, मी पन्नास हजाराच्या आतच खर्च करणार होतो. मी अगोदर सांगून ठेवलेलं होतं, माझ्यासाठी कोणी दारू कुणाला पाजायची नाही, मित्र अजिबात पाजितच नाही, कोणाला जीव घालणार नाही, हात जोडून पाया पडून जेवढी काय मतदान मला मिळेल तेवढं मिळेल. पण माझी आता तेवढी सुद्धा तयारी नाही. लोकांचं म्हणणं आहे की बाबा तुझ्या कॉम्प्लीट घेऊन आमची आम्ही फिरतो, लोकांच्या दाराला आम्ही जातो. पण तुमच्या सर्वांच्या संमतीनं मी जी संमती देत आहे की मशीनवरती जिल्हा परिषदवर उमेदवार वर असणारे, पंचायत समितीचे उमेदवार खाली असणारे, खालीच्या उमेदवारापैकी चार नंबरला आणि मसनीवर एकूण खालून दोन नंबरला माझं शिट्टी हे चिन्ह आहे. ज्यांना कुणाला मतदान टाकू वाटतंय त्यांनी टाका, ज्यांना कुणाला दुसऱ्याला प्रवृत्त करू वाटतंय त्याने प्रवृत्त करा, पण मी काही यापुढे कुणाला मला एक मतदान टाका असं बोलणार नाही. आणि खरंच जर कुणाच्या मनात राग असेल, माझं काही तेवढं चुकलंच असेल तर बॅनरला लावलंय तसंच काळ माझ्या तोंडाला सुद्धा तुम्ही फासू शकता, माझी काही हरकत नाही, माझ्या वतीनं कुणीही तुमच्या अंगावर येणार नाही. फक्त माझा दोष काय आहे एवढं जर मला सांगितलं तर मला वाटतंय माझ्यावर त्या व्यक्तीचा उपकार होतील. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय.